12 जून रोजी गुरुवारी एअर इंडियाच्या बोईंग 787 ड्रीमलायनर विमानाला ahmedabadमध्ये उड्डाणानंतर काही क्षणातच भीषण अपघात झाला. लंडनकडे झेपावणारे हे विमान सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ कोसळले. विमानात एकूण 230 प्रवासी आणि 12 क्रू सदस्य होते. मेघानीनगर परिसरात या दुर्घटनेनंतर प्रचंड आग लागली आणि काळा धूर आकाशात पसरला. घटनास्थळी भीतीचे आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. अपघाताची भीषण दृश्य सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाली आहेत. डीजीसीएच्या प्राथमिक माहितीनुसार उड्डाणानंतर काही मिनिटातच विमान कोसळले. कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर हे वैमानिक जबाबदारीवर होते. विमान लंडनच्या दिशेने निघाले असल्यामुळे त्यात इंधनाचा मोठा साठा होता, त्यामुळे स्फोट आणि आग अधिक तीव्र झाली. विमान कोसळताना जवळच्या एका इमारतीला धडकले, ज्यामुळे ती इमारतही मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त झाली आहे. विमानाचा सांगाडा पूर्णतः जळून खाक झाला आहे. स्थानिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तात्काळ आणीबाणी जाहीर करण्यात आली असून डॉक्टरांच्या सुट्ट्या रद्द करून सर्व कर्मचारी रुग्णसेवेकरिता तैनात करण्यात आले आहेत. घटनेच्या वेळी गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हेही विमानात असल्याचे समजते. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी अपघाताआधी पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला होता, ज्याचा अर्थ गंभीर संकट आहे. त्यानंतर काही सेकंदातच विमानाचा संपर्क तुटला आणि मोठा स्फोट झाला. अपघाताची सखोल चौकशी सुरू आहे.